Melghat परिसरातील कुपोषणाच्या गंभीर समस्येवर मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारला जोरदार फटकारले. गेल्या 5 महिन्यात 0 ते 6 महिने वयोगटातील तब्बल 65 बालकांचा कुपोषणामुळे मृत्यू झाला असून या प्रकरणाची न्यायालयाने अत्यंत गंभीर दखल घेतली आहे. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती संदेश पाटील यांच्या खंडपीठाने सरकारच्या निष्काळजीपणावर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. न्यायालयाने सार्वजनिक आरोग्य, आदिवासी विकास, महिला व बाल कल्याण आणि वित्त या 4 विभागांच्या प्रधान सचिवांना 24 नोव्हेंबर रोजी वैयक्तिकरित्या न्यायालयात हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. या प्रकरणी डॉक्टर राजेंद्र बर्मा, सामाजिक कार्यकर्ते बंडू साने आणि इतरांनी दाखल केलेल्या जनहित याचिकांवर बुधवारी सुनावणी झाली. सरकारकडून सर्व काही सुरळीत असल्याचा दावा केला जात असला तरी प्रत्यक्ष परिस्थिती अत्यंत भयानक असल्याचे न्यायालयाने नमूद केले. बालकांचा मृत्यू ही केवळ आकडेवारी नव्हे तर शासनाच्या संवेदनाशून्यतेचे द्योतक आहे, अशा शब्दात न्यायालयाने संताप व्यक्त केलाय. तसेच या घटनांवर नियंत्रण आणण्यासाठी सरकारने कोणती ठोस पावले उचलली आहेत याबाबत सविस्तर प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देशही देण्यात आले. दुर्गम आणि आदिवासी भागात तैनात डॉक्टरांना प्रोत्साहनपर जादा मोबदला देण्याची सूचनाही न्यायालयाने केली. न्यायालयाच्या या आदेशामुळे मेळघाटातील कुपोषण प्रश्नाकडे राज्य प्रशासनाला अधिक गंभीरतेने लक्ष द्यावे लागणार आहे. अशाच ताज्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा NewsDotz.